आजचा आपला व्हिडिओ स्पेशल असणार आहे. 8 मार्च महिला दिनानिमित्ताने मला सगळं सांगणार आहे इतिहास, महिला दिन कधीपासून सुरू झाला. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो आणि कामगार चळवळीमधून सुरू झाला. 28 1917 मध्ये रशियन क्रांतीनंतर 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रीय सुट्टी देण्यात आली. 1890 मध्ये अमेरिकेत मतदानाच्या हक्कासंदर्भात the national American association स्थापन झाली. अमेरिकेसारख्या देशाला संघर्ष करावा लागला मित्रांनो. स्त्रियांना रस्त्यावर उतरून आपले हक्क अधिकार मागावे लागले सरकारसमोर. भारत देशामध्ये मिळाले फुकट, ना कसला संघर्ष करावा लागला ना काय करावं लागलं, सगळे हक्क अधिकार फुकट मिळाले. बघा, एवढं सगळं करून सुद्धा आणि भारतातल्या स्त्रिया काय म्हणतात की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ स्पेशल असणार आहे. 8 मार्च महिला दिनानिमित्ताने आपला आज विशेष व्हिडिओ असणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे इतिहास, महिला दिन कधीपासून सुरू झाला, कोणी सुरू केला, कशामुळे सुरू केला, तर सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला व्हिडिओला सुरू करू, थोडाही उशीर न होता. चला. जागतिक महिला दिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जाणारा एक सुट्टीचा दिवस आहे. महिला हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा एक दिवस पाळला जातो. हा दिवस लिंग समानता, उत्पादक आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. सार्वजनिक महिला मताधिकार चळवळीमुळे उत्तेजित असणारा हा दिवस 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपमधील कामगार चळवळीमधून सुरू झाला. 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क शहरातील सोशलिस्ट पार्टी ऑफ अमेरिकाने आयोजित केलेला महिला दिन हा सर्वात पहिला दिवस होता. यामुळे 1910च्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत जर्मन प्रतिनिधींना एक विशेष महिला दिन दरवर्षी आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात प्रेरित केले, पण यावेळी कोणतीही निश्चित तारीख ठरली नाही. पुढील वर्षी संपूर्ण युरोपमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे साजरा झाला. 1917 मध्ये रशियन क्रांतीनंतर 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रीय सुट्टी देण्यात आली. त्यानंतर समाजवादी चळवळ आणि कम्युनिस्ट देशांना त्या तारखेला तो दिवस साजरा केला. 1960च्या दशकात जागतिक स्त्रीवादी चळवळीने त्याचा स्वीकार होईपर्यंत ही सुट्टी डाव्या चळवळी आणि सरकारांशी संबंधित होती. 1977मध्ये संयुक्त राष्ट्राने केलेल्या जाहिरातीनंतर जागतिक महिला दिन ही मुख्य प्रवाहातील जागतिक सुट्टी बनली. तर मित्रांनो, सांगायचा हाच हेतू आहे की अमेरिकेने हा राष्ट्रीय दिन पहिला सुरू केला, पण त्यांची तारीख ठरली नव्हती. त्यांची तारीख कधी ठरली? 8 मार्च रोजी ही त्यांची तारीख 1917मध्ये त्यांची तारीख ठरवण्यात आली रशियन क्रांतीनंतर. तर आता आपण पाहूया थोडक्यात इतिहास. इतिहास खूप मोठा आहे मित्रांनो, तुम्हाला सांगायला मी थोडक्यात सांगतोय. तर चला आपण सुरू करतोय. संपूर्ण अमेरिका आणि युरोपसहित जवळजवळ संपूर्ण जगभरात स्त्रियांना 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा हक्क नाकारलेला होता. पुरुषप्रधान व्यवस्थेतील स्त्री पुरुष विषमतेचे हे एक ढळढळीत उदाहरण. या अन्यायाविरुद्ध स्त्रिया आपापल्या परीने संघर्ष करीत होत्या. 1890 मध्ये अमेरिकेत मतदानाच्या हक्कासंदर्भात the National American Suffragette Association स्थापन झाली. परंतु ही असोसिएशन सुद्धा वर्णद्वेषी आणि स्थलांतराविषयी पूर्वग्रह असणारी होती. दक्षिणेकडील देशांना काळ्या मतदानापासून आणि उत्तर व पूर्वेकडील देशांना तेथील बहुसंख्य देशांतरित मतदात्यांपासून वाचवण्याकरता स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळायलाच हवा अशा प्रकारचे आवाहन त्या करीत. अर्थात या मर्यादित हक्कांना बहुसंख्य कृष्णवर्णीय लोकांनी आणि देशांतरित कामगार स्त्रियांनी जोरदार विरोध केला आणि क्रांतिकारी मार्क्सवाद्यांनी केलेल्या सार्वत्रिक प्रौढ मतदानाच्या हक्काच्या मागणीला पाठिंबा दिला. 1907 साली स्टुटगार्ट येथे पहिली आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली. त्यामध्ये क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे हे समाजवादी स्त्रियांचे कर्तव्य आहे अशी घोषणा केली. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. 10 तासाचा दिवस आणि कामाच्या जागी सुरक्षितता ह्या मागण्या केल्या. या दोन मागण्याबरोबरच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि शैक्षणिक पुरुष पार्श्वभूमीत निरपेक्ष सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशी मागणीही म्हणजे जोरदारपणे केली. अमेरिकन कामगार स्त्रियांच्या या व्यापक अतिशय प्रभावी झाले. 1910 साली राने मांडला, तो पास झाला. यानंतर युरोप, अमेरिका वगैरे देशात सार्वत्रिक मतदानाच्या हक्कासाठी मोहिमा उघडल्या गेल्या. त्यांचा परिणाम म्हणून 1918 साली इंग्लंडमध्ये व 1919 साली अमेरिकेत या मागण्या यशस्वी झाल्या, म्हणजे त्यांना यश मिळालं. बघितलं मित्रांनो तुम्ही, किती संघर्ष करावा लागला. अमेरिकेसारख्या देशाला संघर्ष करावा लागला मित्रांनो. स्त्रियांना रस्त्यावर उतरून आपले हक्क अधिकार मागावे लागले सरकारसमोर. त्यांना कसलाच हक्क अधिकार नव्हता. त्यांना म्हणजे स्वातंत्र्य होतं त्यांना, असं नाही की त्यांना गुलामीमध्ये ठेवलं होतं. स्वातंत्र्य होतं, सगळं करायचे, काम वगैरे सगळं करायचं, पण त्यांना त्यामुळे सुविधा नव्हत्या. काम ते 15 ते 14 घंटे काम करायच्या, एवढं काम करायच्या, परत त्यांना कसली सुविधा नव्हती. प्रेग्नन्सीची सुट्टी नव्हती किंवा ते पिरियड येतात मग स्त्रियांना त्याची सुट्टी नव्हती. असे बरेच म्हणजे त्यांना सुविधा नव्हती, हॉस्पिटलची सुविधा नव्हती. काय झालं का काम करता करता तर कसलीच सुविधा नव्हती त्यांना. तर ही सगळी सुविधा मिळवण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागला मित्रांनो. पाहिलंच तुम्हाला, मी सांगितलंच आहे. आणि भारत देशामध्ये सगळं मिळून सुद्धा फुकट मिळाले, फुकट. ना कसला संघर्ष करावा लागला, ना काय करावं लागलं, ना तिथं मतदानाचा हक्क, ना भारत देशामध्ये ना स्त्रियांना मतदानाच्या हक्कासाठी संघर्ष करावा लागला, ना आपल्या हक्क अधिकारासाठी संघर्ष करावा लागला. सगळे हक्क अधिकार फुकट मिळाले. हिंदू कोड बिल हे लिहिलं बाबासाहेबांनी आणि स्त्रियांसाठी प्रत्येक अधिकार लिहिले. मतदानाचा तर अधिकार बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिलायच, पण बाकीचे इतर अधिकार त्यांच्या हॉस्पिटलसाठी, त्यांच्या प्रत्येक त्यांचे इलाज, लैंग हे प्रेग्नन्सीसाठी प्रत्येक अधिकार, कामगारामध्ये कामामध्ये सुट्टी, प्रेग्नन्सीमध्ये 6 महिने सुट्टी, असे प्रत्येक अधिकार तुम्हाला दिलेले आहेत महिलांसाठी फुकटमध्ये. हिंदू कोड बिलसाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला, ते पास नव्हतं झालं म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. बघा, एवढं सगळं करून सुद्धा आणि भारतातल्या स्त्रिया काय म्हणतात की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं. आता असं म्हणल्यावर काय म्हणायचं? मी म्हणत नाही की बाबासाहेबांनीच केलं, प्रत्येक महापुरुषांनी केलंय. कारण प्रत्येक महापुरुष हे एकाच विचाराचे होते. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना गुरु मानणारे संत तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराजांना गुरु मानणारे Chhatrapati Shivaji Maharaj, छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानणारे Mahatma Jotiba Phule, महात्मा ज्योतिराव फुले यांना गुरु मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गुरु मानणारे शाहीर अण्णाभाऊ साठे हे होते.
हे सगळे एकाच विचाराचे होते. हे होते म्हणून आपण आहोत. मी म्हणत नाही की फक्त बाबासाहेबांनीच केलं, हे सगळ्या महापुरुषांनी केलं. हे सगळे महापुरुष एका विचाराचे होते. तर त्या महापुरुषांना कधी जातीमध्ये वाटू नका, कारण स्वतः बाबासाहेब हे स्वतः बोललेत की मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. असं नाही की बोलले की मी महार आहे, मी बौद्ध आहे. त्यांनी बुद्ध धर्म का स्वीकारला हे इतिहास वाचा मित्रांनो. त्यांच्यावर किती अनेक अत्याचार झाले, त्यामुळे ते बुद्ध धर्माकडे वळाले. त्यांना कोणी बोलले नाही की तुम्ही बुद्ध धर्माकडे जावा, ते त्यांच्या मनाने गेले. त्यांनी अभ्यास केला, कारण त्यांना त्रास झाला त्या धर्मामध्ये, त्या जातीमध्ये. त्यांना सोडा, अहो ते इतके शिकलेले बॅरिस्टर झालेले होते तरी त्यांना इतका अधिकार नव्हता. तुच्छ शूद्र म्हणून हिनवलं जायचं त्यांना. एवढे बॅरिस्टर होते महामानव आपले, त्यांना तुच्छ म्हणून हिनवलं जायचं, कुठेही त्यांना इज्जत दिली जात नव्हती. मग ते एवढे मोठे शिकून सुद्धा त्यांना इज्जत नाही, तर मग समाजाला इज्जत तीच इज्जतीचा सवालच येत नाही. ते समाजाला इज्जत भेटेल असं ते वाटतच नव्हतं. म्हणून बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला. हिंदू धर्माला कधी बाबासाहेबांनी शिव्या दिल्या नाही, त्यांनी सोडलाय, त्यांनी त्याग केला हिंदू धर्माचा आणि बुद्ध धर्माचा स्वीकार केलाय, ज्या धर्मामध्ये सगळ्यांना समानता आहे. त्यामुळे त्यांनी तो हिंदू धर्म सोडला. बाकी हिंदू धर्म सोडण्याचं काहीही कारण नव्हतं. कोणताही देव म्हणत नव्हतं की हा खालच्या जातीचा आहे, हा वरच्या जातीचा आहे. म्हणायचे ते फक्त मनुवादी विचारसरणीचे लोक. मी म्हणत नाही की ब्राह्मणच म्हणायचे, मनुवादी विचारसरणी, ज्यांना वाटायचं की हे खालचे हे खालीच राहायला पाहिजे, ते विचारसरणीचे लोकांमुळे बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला. म्हणून हिंदू धर्म सोडला म्हणून बाबासाहेब हे दुसऱ्या जातीचे झाले असं नाही ना, तर बाबासाहेब हे सगळ्या जाती धर्माचे प्रथम आणि अंतिमतः हे भारतीय आहेत. म्हणून त्यांना भारतीय म्हणून नजरेने बघा. प्रत्येक महापुरुषांना भारतीय म्हणून बघा, नाही की हा माळी आहे, हा साळी आहे, हा कुणबी आहे, हा मराठा आहे, हा क्षत्रिय आहे, हा वैश्य आहे, हा शूद्र आहे, हे बघून कोणालाही जज करू नका. कारण तुमच्या हक्क अधिकारासाठी प्रत्येक महापुरुष लढलाय, त्यामुळे सगळ्यांना सन्मान द्या. अमेरिकेसारख्या देशामध्ये स्त्रियांना लढावं लागलं, भारत देशामध्ये लढावं नाही लागलं. सगळा अधिकार मिळाला, मताचा अधिकार मिळाला स्त्रियांना. तो मताचा अधिकार कुठे विकला जातो? लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये. लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये तो मताचा अधिकार विकला जातो 1,500साठी, फक्त फक्त 1,500साठी तो अधिकार विकला जातो. 5 वर्षाचा आपल्या येणाऱ्या पिढीचा भविष्य विकलं जातं त्या 5,000 5 वर्षामध्ये, निवडणुकीमध्ये 5 वर्षासाठी आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य विकतो आपण. फक्त किती? लाडक्या बहीण 1,500 रुपयाची योजनेमध्ये.
बघा, हे आहे आपल्या मतदानाचा अधिकार आपल्या भारत देशामध्ये स्त्रियांचा. स्त्रियांचाच नाही म्हणत मी म्हणत नाही की स्त्रिया चुकीच्या आहेत. त्यांनी त्यांच्या स्वार्थापायी केला असेल, कारण प्रत्येक भारत देशामध्ये बेरोजगारी जास्त वाढली आहे, त्याच्यामुळे पैशासाठी विकतात. मी म्हणत नाही की फक्त स्त्रियाच आहेत, पुरुष देखील विकतात. मटणासाठी, कोंबडीसाठी, दारूसाठी विकले जातात. हे आहे आपल्या मतदानाचा अधिकार. तर असं आपण वेगळीकडे वळालोय, पण हे महत्वाचं आहे वळणं, कारण अमेरिकेसारख्या देशामध्ये मतदानाचा अधिकार नव्हता स्त्रियांना. अमेरिकासारख्या आंतरराष्ट्रीय देशावर जगावर राज्य करणारा देश, तिथे अधिकार नव्हता, तर इथे सगळा अधिकार मिळाला. हे सगळं लढून बिडून नंतर 8 मार्च 1908 साली जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो पूर्ण जगभरात. आणि भारतामध्ये कधी साजरा केला जातो हेही तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तर मित्रांनो, भारतामध्ये कधी साजरा केला जातो ते तुम्हाला सांगतोय मी, मोबाईलमध्ये बघूनच सांगतोय मित्रांनो, कारण माझ्याकडे पाठ नव्हतं आणि खूप मोठं आहे ना ते, त्याच्यामुळं. तर बघा, ऐका, भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. 8 मार्च 1971ला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे 1975 हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले गेले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले, तशा स्त्री संघटनेच्या मागण्याही बदलत गेल्या. आता बँका, कार्यालयामधूनही 8 मार्च साजरा व्हायला लागला आहे. सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून साजरा होत आहे. आजच्या काळात जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करण्यात दिसून येतो, सर्वत्र साजरा करण्यात येतो. प्रत्येक तुम्ही बघत असाल, सगळीकडे साजरा करण्यात येतो 8 मार्च जागतिक महिला दिन. 1975 या जागतिक महिला वर्षाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्र संघटनेने आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचे ठरविले. 1977 साली संयुक्त राष्ट्र संघटनेच्या समितीने विविध सदस्यांना आमंत्रित करून 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांचे अधिकार आणि जागतिक शांतता व हेतून साजरा करावा यासाठी आवाहन केले. तर बघितलं मित्रांनो, भारतात कधी कितीतरी वर्षांनंतर भारतामध्ये जागतिक महिला दिन हा साजरा करण्यात आला. तारीख तीच होती 8 मार्च, पण सण वेगळा होता. 8 मार्च 1943ला भारतामध्ये प्रथम मुंबईमध्ये साजरा करण्यात आला महिला दिन, नंतर पुण्यामध्ये साजरा करण्यात आला. तर बघा, हे आहे पूर्ण इतिहास महिला दिनांचा. आवडला असेल तर व्हिडिओ तर नक्की शेअर करा, इतरांनाही कळू द्या. महिला दिनांचा इतिहास मी तुम्हाला सांगितला आहे, इतरांनाही कळू द्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्येही कळवा व्हिडिओ कसा वाटला आणि शेअरही करा इतरांपर्यंत. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान, जय बहुजन, जय शिवराय. चला बाय.